हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? तर आपण आज बनवतोय समोसा बनवतोय. तर समोसा बनवायला आपण इथं घेतलं मैद्याचं पीठ घेतलं इथं, आणि सोबतच आपण घेतलं आहे हिरवी मिरची, थोडं दोन तीन लसणाच्या पाकळ्या, शेंगदाणे, कढीपत्ता आणि धनिया, अख्खा धनिया इथं घेतली, थोडीशी चिंच आणि कॉर्नफ्लॉवर घेतलं एक चम्मच. तर आपण आता बटाटे बॉईल होते तर आपण दुसरा तयारी करून घेऊया. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, शेंगदाणे घेतले, हिरवी मिरची घेतली, कढीपत्ता, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि हे अख्खे आपले धने घेतले. कॉर्नफ्लॉवर भिजून घेतलाय आपण थोडासा, चिंच घेतली गोड चटणी बनवायला. आणि इथं आपण मैदा, त्याच्यावर आपण टाकून घेतलं मीठ आणि काय म्हणतात त्याला, ओवा, मराठीत ओवा बोलता, अजवाईन हिंदीमधून बोलता, तो आपण ओवा पण टाकून घेतला आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. गोड चटणी बनवायला आपण घेतलं राई आणि लाल मिर्च पावडर घेतली फक्त. आपण पहिले राई टाकून घेऊया. कोणी जिरं पण टाकतं, मी राई टाकली गोड चटणी बनवायला. सोबतच आपल्याला ही मिरची जळावं नाही म्हणून आपल्याला काय करायचं ना, जे आपलं गो इमलीचं पाणी आहे त्याच्यामध्येच आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे. तुम्हाला किती तिखट हवे त्या हिशोबाने, कारण मग मिरची जळायला नको. कॉर्नफ्लॉवर बी टाकून घेऊया. तसंच आपले बटाटे सोबत आपण इथे घेतला आहे गूळ, तर आपण हा गूळ पण टाकून घेणार आहे. मग आपली गोड आणि तिखट चटणी होतात. मी चार चमचे टाकले. गॅस बंद करून घेऊया. थोडंसं जिरं टाकून घेऊया. कलरवाली मिरची असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता, त्याने खूप छान कलर येतो. आणि हे जे आपलं बनवलेलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. त्याने काय होतं ना, आपली गोड चटणी बनवून रेडी होते. आता याला आपण बॉईल करून घेऊया.
बटाटे झाले उकडून बघा. आता पीठ पण मळून ठेवलं आहे, बटाटे पण झाले. कारण समोसा बनवायचं म्हणलं ना टाईम लागतो ना थोडा, तर मी सगळं रेडी कर रेडी डायरेक्ट दाखवते, असं काही नाही रेडी बनवून ठेवते मग दाखवते असं नाही. मी जे दाखवते ते डायरेक्टली कसं बनवते ते दाखवते. काय काय वेळेस काय होतं ना, टाईम नसलं ना मग आधी सगळं बनवून ठेवावं लागतं, मग ते दाखवावं लागतं थोडं. मी एडिट वगैरे नाही करत व्हिडिओ, मी जे पण दाखवते ते समोरासमोर दाखवते. तर मी बटाटे तुम्हाला दाखवलेच, बटाटे बॉईल करायला ठेवले आणि सोबत आपण चटणी पण बनवून घेतली, गोड आंबट चटणी आणि बटाटे पण आणि पीठ पण मळून घेतलं. आणि आता आपण कढई ठेवली, तर आपण मसाला बघितलाच होता. हिरवी मिरची घेतली, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडे शेंगदाणे आणि कढीपत्ता आणि अख्खा धनिया घेतला आपण, सुकलेले धने धने अख्खे. तर आपण फक्त आता इथं काय आहे ना, शेंगदाणे आणि कढीपत्ता आपण आपण जो बटाट्याचा मसाला असतो त्याला बनवायला, समोस्याचा जो मसाला असतो तो बनवायला आपण फक्त शेंगदाणे आणि कढीपत्ता टाकणार. बाकीचं जे आहे धनिया वगैरे, धनिया, हिरवी मिरची आणि लसूण हे आपण काय आहे ना जाडं मोठं, एकदम जाडं मोठं, बारीक नाही बिलकुल, जाडं मोठं मिक्सरला काढून घेऊया. त्याच्याने काय होतं ना टेस्ट खूप छान येते आणि खायला पण चांगलं लागतं. कोणी कोणी हातावर पण असं बारीक करून टाकतात, पण ते थोडेसे जाडे मोठे राहतात म्हणून. तर आता हे आपण जाडं मोठंच काढून घेणार आहे मिक्सरला. बघू शकता असं जाडं काढायचं, बारीक बिलकुल नाही करायचं आणि पाणी नाही टाकायचं. सोबत आपली चटणी पण झाली बनवून. थोडीशी चिंच टाकत नंतर चटणीमध्ये लास्टमध्ये. तर आता हे हा मसाला केला आपण, हा तळून घेऊया. त्याच्याने काय होतं ना समोसा खूप छान लागतो. थोडीशी आमचूर पावडर पण त्या मसाल्यामध्ये तुम्ही टाकू शकता. बटाटे थोडे गरमच आहे. धनिया, अख्खा धनिया टाकल्याने काय होतं ना समोसाला टेस्ट टेस्ट आहे ना खूप छान येते, म्हणून तो टाकणं गरजेचं आहे. तर आपण आता शेंगदाणे टाकून घेऊया.
त्यासोबतच आपण मोहरी पण टाकून घेऊया. थोडी मोहरी जास्तच टाकायची. त्याला चांगलं खालीवर असं हलवून घ्यायचं व्यवस्थित, तड तडतड होते तेव्हा राई पूर्ण अशी तडकली पाहिजे. हे जे कढीपत्ते थोडे मोठे त्याला तुम्ही कट करून पण टाकू शकता, नाही तर अशा हाताने थोडे कुस करून टाकायचे, ज्याचे पानं मोठे मोठे येते तर अशा हाताने कुस करून टाकायचे. तर आता आपल्याला हे तिन्ही पण भाजून घ्यायचं. नंतर आपल्याला हा मसाला जो आहे हा मसाला त्याच्यात ॲड करायचा. थोडंसं असं ब्राऊन झाला मसाला, मग हा मसाला टाकून घ्यायचा. मग समोसा खायला एकच नंबर. काय ना आता पावसाचे दिवस आहे, चटरपटर खायचं थोडं मन करतं, म्हणलं चला बाहेरचं तर मला नाही आवडत, मी बाहेरचं समोसा वडापाव नाही खात, मला खायचं असेल तर मी घरीच बनवते. तर आपलं हे जे वाटण याच्यात टाकून घेतलं, जाडं मोठं केलेलं होतं आपण ते, त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं असं मस्त. हळद वगैरे नाही टाकायची, तुम्हाला पाहिजे लाल मिरची टाकू शकता, मी हिरवी मिरची घातली. आणि आपली बटाटे आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. लय तिखट मिरच्या. आणि मीठ घालून घ्यायचं. थोडंसं अद्रक कद्दूकस करून तेलातच टाकायचं, पण मी विसरले होते कारण मला वाटतं पेस्ट होती पण नाही, पेस्ट संपली आहे, तर मी हे थोडंसं कद्दूकस करून टाकते टेस्टसाठी फक्त. याने काय ना टेस्ट खूप छान येते, जास्त नाही घालायचं, एकदम थोडंसं. आणि खाली वर करून घ्यायचा मसाला. मी याच्यात लाल मिरची घातली नाही आहे समोस्याला. कोणाकोणाला समोसा लालवाले मिरची मसाल्याचा आवडतो, मी इथं व्हाईटवालाच बनवलं. आणि आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त पे बारीक पण नाही करायचे, थोडे जाडे मोठे ठेवायचे बटाटे. आपलं जे सारण आहे आपण प्लेटीत काढून घेऊया, थंड व्हायला ठेवू थोडा वेळ.
याच कढईत आपण तेल टाकून घेऊया. तुम्हाला किती बनवायचे समोसे त्या हिशोबाने. तर आता हे सारण आपलं थंड व्हायला ठेवूया बाहेर जरा. आता समोस्याचे समोस्याचे कवर वाप आपण बारीक करू. हे बघा, पीठ पण असं मस्त आपलं नरम झालं. जास्त नरम पण नको, कारण ते काय नरम जास्त होणार तर तुम्हाला लाटायला पण प्रॉब्लेम. थोडंसं कडकच ठेवायचं असं, म्हणजे बोट त्याच्यामध्ये डुबणार. ते हे नरम झालं चांगलं तर आपण समोस्याचं कवर बनवून घेऊया. तुम्हाला किती पातळ किती मोठं पाहिजे त्या हिशोबाने. लांबीला जास्त बनवायचा आणि त्याचे दोन भाग करायचे. बघा, असं लांबीला बनवायचा आणि याच्यातले दोन भाग करायचे, म्हणजे याचे काय होणार ना, दोन समोस्याचे कवर तयार होणार आपले. तर आपल्याला समोसा बनवायला इझी पडणार. बघा, असे एवढे लांबीचे करून घ्यायचे आणि चाकूच्या मदतीने आपण चाकूच्या मदतीने दोन भाग करून घ्यायचे याचे. असे दोन भाग करून घ्यायचे. म्हणजे काय ना, आपण जेव्हा समोस्याचं पीठ मळतो ना, भरतो ना, त्यावेळेस आपलं जे आहेत समोसा ते आपल्याला पॅक करायला, समजा आपण असं पॅक करतोय ना समोसा, बघा असं समोसा पॅक करतो तर आपल्याला ते पॅक करायला मदत होते असं. बघा तर हे जे तोंड आहे समोरासमोर आले पाहिजे.
बघा, असं पकडून आपण याच्यामध्ये मसाला भरू शकतो. बघा, हा जो भाग आहे आपल्याला इथं दाबायचा आहे. जर तुम्हाला वाटलं सुटणार आहे, थोडंसं पाण्याचा हात लावून त्याला दाबून द्यायचं, म्हणजे काय आहे ना, आपला समोसा सुटत नाही. त्याच्यावर असं पलटी मारून पॅक करून घ्यायचं आणि पुढचा भाग पण आपल्याला दाबता येतो. हा थोडासा पुढचा असा वर करून दाबल्याने काय होतं ना, व्यवस्थित भरले जातो आणि आपला समोसा सुटत नाही. तसं समोस्याचा आकार पण येतो, बघू शकता समोस्याचा आकार. तर सगळे आपल्याला असं बनवून घ्यायचे. तुम्ही डायरेक्ट त्याच्यामध्ये मसाला भरून डायरेक्ट त्याला पण फोल्ड करू शकता असं. आणि साईडनं पाणी थोडंसं पाण्यात हात लावून घ्यायचा, त्याच्याने काय होतं ना, लवकर आपला समोसा सुटत नाही आणि पॅक होतो. आता मी इथं जेवढं पाहिजे तेवढंच बॅटर याच्यात भरते आणि पॅक करते. म्हणजे आपल्या दोन्ही अंगठ्याच्या मदतीनं मध्ये ढकलून त्याला पॅक करायचं. खालचा जो भाग आहे तो दाबून घ्यायचा. हे बघा, हा जो भाग आहे इथंच दाबायचा आणि हा असा ठेवून असा दाबलं तर तो व्यवस्थित त्याला पॅक होतो. बघा, बघू शकता, हा मागचा भाग आहे, हा पुढचा भाग आहे. बघा, असं आपल्याला सगळ्या समोस्याला करून घ्यायचं. तुम्हाला एक दाखवलं. चला तर आपले एवढे बनवून झाले, बघू शकता. ते एवढं मी तुम्हाला बनवून दाखवते. स्लो करायचा गॅस, त्याच्याने काय होणार ना, आपले समोसे जळणार नाही आणि चांगले कलर येईल त्याला, ब्राऊन कलर एकदम मस्त. तर चला पहिला समोसा टाकूया. तर इथं मी टाकते समोसा आणि वरून थोडं थोडं तेल आपण त्याच्यावर हे करायचं. आता मी तेल तापून घेतलं, मग गॅस स्लो केला. ठीक आहे, जास्त आपल्याला काळे नाही करायचे. ओके, कलर पण खूप छान येतो. आता मी एक तुम्हाला बनवून दाखवते असा, बघा जास्त टाईम नाही लागला, समोसा आपला बनवून रेडी. तर आता मी सगळे समोसे असेच बनवून घेणार आहे. थोडंसं परत एक हात ठेवल्यानंतर परत एक हात मारून असं तेलात सोडायचं. आता मी दोन दोन टाकते. थोडंसं हा झाला का याला साईडला करायचं, म्हणजे कसं आपला टाईम बी वाचतो आणि तेल पण कमी लागतं. तर जो पहिले समोसे टाकले त्याला थोडंसं पलटी मारून घ्यायची, मग आपल्याला दुसरा समोसा सोडून घ्यायचा. तसं हा पण हा सोडून घेऊया आपण. थोडेसे बाजूला करून घ्यायचे जर जागा नसेल तर, दोन मिनिटासाठी फक्त. चला लास्ट लास्ट समोसे बाकी दोन, ते आपण टाकून घेऊया तेलात. थोडंसं तेल गरम झालं जास्त, तर चला पटापट आपण पलटी मारून याचं जळून जाईल. तर बघा हे पण आपले समोसे बनवून झाले. तुम्हाला जर खरंच माझा व्हिडिओ आवडत असेल, काही शिकायला भेटत असेल तर लाईक शेअर नक्कीच करत जा, सबस्क्राईब करायला विसरत नका जाऊ. तर असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. कारण काय ना, आम्हाला पण लय मेहनत असते. आता तुम्हाला माहीतच असणं, बऱ्याच जणांना माहीत आहे समोसा बनवायला खूप मेहनत असते. तरी म्हणलं त्याला आजच्या व्हिडिओमध्ये समोसा बनवू. पाऊस पण चालू आहे आणि खायला पण वेळ, त्या हिशोबाने मी आज बनवला. थोडंसं आपलं पीठ उरलं आहे, आपण याचंवालं काहीतरी बनवूया. आता हे सध्या ठेवून देते समोसा, याचंवालं मी नंतर बनवते. आता ही चिंच आहे, आपण थोडंसं चटणीसाठी आपण भिजायला ठेवलेली. तर गोड आणि आंबट चटणी समोशाबरोबर खायला छान लागते. तर ते आपण चिंचेचं पाणी टाकून घेतलं चटणीमध्ये. आणि तुम्ही याच्यावाले वरचे कवर पण आपण समोशाचे कवर बनवून आपण ठेवू शकतो, जेव्हा पाहिजे ना आपल्याला तेव्हा आपण, किंवा समोशाचं जे आपले बॅटर आहे मधलं ते पण आपण बनवून ठेवू शकतो. जेव्हा पाहिजे तुम्हाला गरम गरम समोसे बनवून खाऊ शकता तुम्ही.
गॅस बंद करूया. तेलावर झाकण ठेवते. म्हणजे आपली समोस्याची चटणी आहे ती दाखवते तुम्हाला. हे बघा समोस्याची चटणी किती मस्त कलर आला बघा. थोडी घट्टच केली मी, पाण्यावाने नको आहे. आणि याच्यात मी काय टाकलं, चिंच गूळ टाकला, लाल मिरची पावडर टाकली आणि राईचा त-, थोडासा हलका तडका दिला फक्त. बघू शकता अशी घट्ट बनवली. तर हे तेल आपण साईडला ठेवूया. तो तुम्हाला समोसा टेस्ट करून दाखवते. आपले कमीत कमी झाले किती समोसे झाले बघू शकता. साईज बघा समोस्याची, ह्या साईजचा बनवला आहे आणि साईज पण आणि डिझाईन पण छान आली समोसाला. हे बघा, हे बघा मस्त अशी समोसाला डिझाईन आली. जास्त काही करायचं नाही आहे. ठेवायच्या वेळेस आहे ना असं ठेवायचं, म्हणजे असं ठेवलं ना त्याचा जे पुढचा भाग आहे ना तो, अ, जसं बनवला तसंच राहतो. हे बघा तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा जवळून दाखवते. मस्त समोसाचा आकार आला आहे आणि समोसासारखा समोसा, जास्त कलर पण चेंज नाही झाला, जास्त काळे नाही करायचे. सोबतच चटणी पण बनवली आहे. चला या समोसा खायला, चटणी आणि समोसा तुम्हाला मी खाऊन दाखवते मस्त असं. एकच नंबर झाला. हे खायला आले भुक्कड सगळे. चला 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 तर यूट्यूब फॅमिली बाय. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि टाटा बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा.